बर्फ पडलाय मागाशी, बघूया आता. तुम्ही चालताय तर आम्हाला तर प्रयत्न केलाच पाहिजे. Finally only 1 minute left. Tired but not tired.
आणि इकडे एक मराठी माणूस भेटलेला आहे. हॅलो.
एक नाही, इथे खूप मराठी माणसं भेटली आहेत.
हॅलो.
लाईक अर्धा महाराष्ट्र आहे. जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
नमस्कार मंडळी, खूप दिवसानंतर आपण भेटतोय. सगळे क्लिपिंग्स बघून तुम्हाला प्रश्न पडला असेल कुठे चाललोय, तर थांबा थांबा, सगळं काय तुम्हाला कळेल. एकदम सुंदर ठिकाणी आम्ही चाललोय आणि ते कुठे ते तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर मी घरातून निघाली आणि पोचले वाशी सेक्टर 9ला. म्हणजे कुठे, तर भावाकडे. तर मी आणि माझा भाऊ म्हणजे अरुण सुतार आम्ही निघालो एका टूरवर. आम्ही दोघं सांगतोय काहीतरी, पण ट्रॅफिकचा एवढा आवाज होता म्हणून सगळं म्यूट करावं लागलं. तर माझ्या घरातून फक्त मी आणि भावाच्या घरातून फक्त भाऊ, म्हणजे आम्ही फक्त दोघे निघालो आहे आणि जवळजवळ 50 लोकांना आम्ही जॉईन करणार आहोत. तर आधी पोचलो आम्ही बांद्रा टर्मिनल्स आणि तिथून बसलो आम्ही ट्रेनमध्ये. तर मंडळी आम्ही चाललो आहे आता Chardhamyatra. आणि इथे बघा सगळेच ओळखीचे माणसं आहेत आणि आम्ही सगळे ॲडजस्टमेंट करतोय. बॅग, सुटकेस सगळं काय आमचं चाललं आहे. मी खूप मोठी बॅग घेतली होती आणि ती ॲडजस्ट करायला खूप मला त्रास होत होता. पण आपले महाशय पिंटू म्हणजे हर्षल म्हात्रेंनी काहीतरी जुगाड करून माझी बॅग तशीच फिट केली. ट्रेनमध्ये जात असाल ना तर एवढी मोठी बॅग खरंच तुम्ही कॅरी करू नका, ठेवायला खूप त्रास होतो. आपली ट्रॉलीसुद्धा खराब होते, म्हणून छोट्या छोट्या 3-4 बॅग्स घ्यायच्या, म्हणजे उचलायला वगैरे पण बरं पडतात.
ती माझीच.
पण येस,
फायनली ट्रेनमध्ये पोहोचलोय. So guys, going Char Dham finally. So खूप जण आहेत आणि माझ्या ओळखीचे पण आहेत, म्हणजे मागेच राहतात काका काकू आणि सगळे एकत्र आहेत, म्हणून it's going to be great fun together. So stay tuned, बघत राहा, फॉलो करत राहा, कारण पूर्ण चार धामची जर्नी मी तुम्हाला दाखवणार आहे जमेल तेवढं. कारण भोलेनाथच्या दर्शनाला चाललो आहे, तर विचार केला थोडं तर दाखवणं बनतंय. So guys, stay tuned and keep watching Simply Swadisht.
तर आमची ट्रेन जर्नी सुरू झाली मंडळी. संध्याकाळी 6:45ची ट्रेन होती, गोल्डन टेम्पल, जी बांद्रा टर्मिनसवरून सुटते. दुसऱ्या दिवशी संध्याकाळी पोचणार होतो. तर असा टाइमपास करत बसलो. आणि ट्रेनमध्ये काय काम असतं आपल्याला, फक्त गप्पा मारायच्या आणि जेवायचं. रात्रीची वेळ झाली आणि काकूनी भरपूरचं जेवायला आणलं होतं. या सीमा काकू आहेत ज्या बरोबर आमच्या मागे राहतात, म्हणजे ग्राउंडजवळ राहतात. आणि या काका काकूने जेवणाची मस्त सोय केली होती. 2 दिवस आम्हाला काय बघावं नाही लागलं, फक्त खात होतो. हे सगळं झाल्यानंतर मग काय गोड खायचं, मग लाडू बिडू आहेच, आणि मध्ये मध्ये काय मग काय चहा पाणी चालूच असतं की.
भैया चाय वाले को भेजो ना.
आणि असं करता करता स्टेशन आलं जिथे हॉल्ट थोडंसं जास्तीचं होतं म्हणून उतरले.
हा, मस्त. आता स्टेशनवर उतरलोय. I don't know which station, but yes, it is. एवढा वेळ ट्रेनमध्ये बसलो, खूप ऊन आहे, खूप ऊन आहे.
मागे तुम्हाला जो ग्रुप दिसतोय तो पण आमच्यासोबतच आहे, म्हणजे DK tour सोबतच आहे. सुरुवातीला तर आता ओळख वगैरे नाहीये, हळूहळू सगळी ओळख होणार आहे, ते तुम्हाला पुढे कळेलच.
या ट्रिपमध्ये अराउंड 50 जण आहेत आणि ते all are the members of 50.
मी ही टूर खूप उशिरा बुक केली म्हणून माझा सेटिंग माझ्या भावासोबत नाही आलं. तो A1मध्ये आहे आणि मी बी कोचमध्ये आहे. म्हणून विचार केला आता इथे स्टेशनवर थोडंसं हॉल्ट घेतले, आता त्याला भेटायला जाऊया. तर तो A1मध्ये आहे आणि मी शोधतीये, कारण हा 2 टायर आहे आणि आवाज देत देत मी आतमध्ये पोचलीच आहे.
ए रोमेश, मी तुम्हाला शोधत आणि तुम्ही दिसत नाही मला.
जेवायला जेवायला बघा सगळे.
हॅलो,
इधर इधर.
जेवण पण झाला तुमचा? भाईया
तुला काय?
नाही बाबा, एवढं लवकर काय, नको नको.
तुझी भरली भारी.
नानीने सगळंच भरून आणले वाटतं. नानी एकच दिवस होता पण.
नानाला सगळा हे पाहिजे पहिला बोलतात.
नानाला व्हेरायटी पाहिजे.
हा, वाटाण्याची भाजी बस. नंतर मेथी घेऊन आला, मग ती मेथीची बनवली.
हा चालेल मला, कंची पण चालेल.
या जेवायला.
ये ग तू जेवायला.
खाऊन पिऊन मस्त संध्याकाळ झाली आणि बघता बघता पोचलो आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर, म्हणजे सहारणपूरला.
किती किलोमीटर? म्हणजे आपला प्रवास आहे मोठा.
सहारणपूरला उतरल्यानंतर आता आम्ही जाणार आहोत विकासनगर. जसं पिंटूने तुम्हाला सांगितलं, 60 किलोमीटरचा प्रवास आहे. ऑलरेडी संध्याकाळ झाली आहे, 6 वाजलेत आणि सगळे आम्ही एकत्र जमा झालोय. तर बघा टूर मेंबर्स बघा किती सारे आहेत, एवढी जणं आम्ही आहोत जी एकामेकाला आता मस्त मीट अँड ग्रीट करणार आहोत. 3 गाड्या केलेल्या आहेत आणि सगळ्या भरतायत आणि नंतर एकत्र सोडणार आहोत, कारण परक्या ठिकाणी असं मागे पुढे करता येत नाही. आणि येस, आमचा प्रवास आता सुरू झालेला आहे. सो हेडिंग टुवर्ड्स विकासनगर हॉटेलमध्ये, जिथे आम्ही नाईट स्टे करणार आहोत. इथे कोणाची तरी बॅग पडली आहे वरून, म्हणून मध्येच थांबलोय आणि सगळे निस्तरतोय. आणि yes, finally we reached our hotel and hotel Green View. It was good decent hotel. आता कसं आहे ते तुम्हाला मी आतून दाखवते, चला.
डिसेंट आहे बे. ही माझी रूम पार्टनर. लग्न लावायचं आहे आया.
चला लावू उद्या.
हा हा, हे आमचे टूर ऑर्गनायझर आहे.
डोमे हे बोलतोय काय त्याचं नाव.
हा इथे जेवण नाही देणार, आमचं लग्नच लावणार आहे. कोणाचं तरी लग्नच लावणार आहे इकडे.
लवकर झोपायचं आहे कारण मोठा प्रवास आहे उद्या सकाळी, म्हणून फक्त जेवून झोपणार होतो. आणि इथे मस्त डाळ भात भाजी पोळी सॅलड सगळं काय आहे. आणि कसं झालं आहे हे आता टेबलवर बसूनच आपण विचारूया सगळ्यांना.
रिव्ह्यू द्या रे बाबा.
किसको मांगता है तो बोलो.
चांगला आहे. अभी उसका वीडियो बहुत हो गया, 2 दिन से ले रहा है, खाली चावल इसका लो.
डाळ भात तरी चांगला आहे. जिसने सब कुछ लिया उसको ले लो पहले.
सांग रे बाबा कैसा आहे.
बघायला बरं वाटतंय.
नाही मीठ.
बघू बघू बघू.
म्हणून डाळ मी वाटून घेतली.
हा हा, बस दाल एक नंबर आहे बस.
हा, डाळ दिसतेच मस्त.
झाला काम.
भज्यांची डाळ आहे, थांबा.
चला बाबा जेवायला सुरू करूया.
भाजी बी बरोबर आहे.
काय झालं?
सो गाईज, जेवण वगैरे आलोय, आता दमलोय. संध्याकाळी 5:30 वाजता ट्रेन पोहोचली आमची आणि त्यानंतर अर्धा तास एक तास सगळ्या गाड्या भरेपर्यंत थांबलो आणि तिथून आमचा प्रवास होता. साधारण आम्ही 9, 9:15ला इथे पोहोचलो, म्हणजे 3 तासाचा प्रवास. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर आता झोपतोय कारण उद्या फुल डे आमचं ट्रॅव्हलिंग आहे. बारकोटला जाणार आहोत कारण पहिलं दर्शन सोमवारी होणार आहे, यमुनोत्रीला जाणार आहोत. सो गाईज, आजचा हा व्लॉग मी इथेच संपवतोय. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. तर चारधामची जर्नी दाखवणार आहे मंडळी. सो स्टे ट्यून आणि कीप वॉचिंग Simply Swadisht. आणि आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye, good night.